नमस्कार, mashalnewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आहे पालघर बस डेपोमध्ये. पालघर बस डेपोची जी आताची परिस्थिती आहे ती आपण बघू शकतो. अतिशय घाण पसरलेली आहे आणि कसलीही स्वच्छता आपल्याला इथे दिसत नाही. हा आहे पालघर बस डेपोचा परिसर. अगदी गटार तुंबलंय, आपण बघू शकतो कशा पद्धतीने हे गटार इथे आहे. सगळीकडे घाण पसरलेली आहे, बघू शकतो आपण. खड्डेच खड्डे दिसत आहेत, कसलीही स्वच्छता नाहीये. यामुळे दुर्गंधी पसरते, प्रवाशांना तर त्रास होतोच. या व्यतिरिक्त जे अ, लांबची ड्युटी करून येणारे जे काही अ, परिवहन कर्मचारी आहेत त्यांची सोय कशी आहे बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतो. हा बघा कचरा, हे बघू शकतो आपण कशा पद्धतीने बस डेपो, अ, ज्याला आपण रेस्ट रूम म्हणतो, जिथे आता आहे मी, त्या रेस्ट रूमची काय हालत आहे हे बघू शकतो आपण. हे बंद पडलेलं बेसिन, बंद पडलेलं एखादं खंडार असतं, अशा पद्धतीने अ, हे बस डेपोचं रेस्ट रूम आहे, बघू शकतो आपण. आणि हे जे आपण बघतोय हे आहे रेस्ट रूम, बघू शकतो आपण कसली व्यवस्था आहे. कसलीही व्यवस्था इथे आपल्याला दिसत नाहीये. आपण बघू शकतो या रेस्ट रूमला दरवाजा सुद्धा नाहीये. म्हणजे रात्री अपरात्री अ, एखादं जीव जनावर अ, कर्मचाऱ्यांवर हल्ला करेल तोपर्यंत परिवहन अ, कर्मचारी जे पालघर आगार आहे तोपर्यंत वाट बघणार आहे का, हा प्रश्न कर्मचारी विचारतायत. बघा कशा पद्धतीने ही घाण साचलेली आपल्याला दिसते. हे बघा गटार. पालघर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, त्यानुसार इथली अ, परिवहन सेवा कशी असायला हवी हे सांगायची गरज नाहीये. बघू शकतो आपण.
हे बघा, हे गटार, खड्डेच खड्डे या रस्त्यावर, अ, या बस डेपोच्या परिसरामध्ये आपल्याला दिसत आहेत. खड्डे आणि दुर्गंधी आणि घनकचरा याचं साम्राज्य या बस डेपोमध्ये पसरलेला आपण बघतोय. हा बघा, हा कचरा कित्येक दिवसापासून हा कचरा अशा स्थितीत पडून राहिलेला आपण बघू शकतो. राहिलेला असेल हा, अशाच पद्धतीने पडून आहे. अतिशय वाईट परिस्थिती पालघर बस डेपो आगाराची झालेली आहे. तर आतापर्यंत आपण जे बघितलं, ही पालघर डेपोची स्थिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. तर हा जो काही प्रकार आहे यासाठी निवेदनं देऊन झालेले आहेत कर्मचाऱ्यांची, शिवाय प्रशासन यांच्याकडे लक्ष देत नसल्याची तक्रारसुद्धा आपल्याकडे आहे. तर यासारखे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आणि घडामोडी पाहण्यासाठी MASHAL news network हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा MASHAL news network.